ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये सामील सेवेकरी आपल्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी नामस्मरण घेत असतात. असेच आपल्या नामजप संकल्पामध्ये सामील असलेले जुन्नर तालुक्यातील डिंगोरे दत्तवाडी येथील श्री सतीशदादा हंडे यांची कन्या सायशा सतीश हंडे हिच्या वाढदिवसानिमित्त व जुन्नर तालुक्यातील ओतूर पिंपळवंडी येथील आरतीताई निमसे यांचा मुलगा सात्विक हेमंत निमसे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहावा यासाठी वाढदिवसानिमित्त जमलेल्या वडीलधाऱ्यांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे शुभेच्छारूपी नामस्मरण करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ,
ओम श्री स्वामी समर्थ.
या झालेल्या दोन्ही नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.